तर चला आपण आता छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर हे आहे डेशाच्या शेंगा. तर आपण डेस्याची भाजी बनवणार आहोत. आता हे जे आहे ना डेसा, हा प्रकार खेडेगावात सगळ्यांना माहिती आहे, पण शहरामध्ये शक्यतो सगळ्यांना माहीत नसतो. तर हे शेवग्याच्या शेंगावानीच असतात. बघा, तुम्हाला दिसताना दिसत आहेत ते निबार, पण लगेच तुटतात ते. हे बघा, बघू शकता तुम्ही, आणि शिजतात पण लगेच. तर चला आपण चालू करूया भाजी करण्यासाठी. आणि त्याचं देठ बघा तुम्हाला दाखवते, असं असतं. तर खोबरं घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्या नेहमीच्या भाजीवानीच घ्यायचं आहे पूर्ण वाटण करून. तर मी वाटण करून घेते आता. आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला जिरे आणि मोहरीची फोडणी देते. धना पावडर, हळद, बेडगी मिरची पावडर आहे आणि घरचा काळा मसाला जो असतो आपण घरी बनवतो तो आहे. तर असं वाटण वगैरे टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि हे तुम्हाला पिवळसर दिसत असेल कारण की मी जास्त तिखट टाकत नाही भाजीमध्ये. लहान मुलांसाठी मी काढून घेते बाजूला, त्यासाठी मी तिखट जास्त टाकलेलं नाही आहे, नंतर तिखट टाकणार आहे. तर मस्त असं वाटण परतून घेते, बघू शकता तुम्ही. आपली नेहमीची भाजी असते ना शेवग्याची शेंग वगैरे, तशीच करायची असते, फक्त एवढंच की घट्ट करावी लागते ती, पातळ नाही करावी लागत, नाही त्याची टेस्ट येत नाही. तर बघू शकता शेंगा वगैरे टाकून घेतलेल्या आहेत मी. आणि थोडंसं नॉर्मल अर्धा ग्लास पाणी तेवढं टाकायचं आहे, कारण की पूर्ण अशी घट्टच झाली पाहिजे ती भाजी, फक्त थोडंसं शिजण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे मी. आणि ह्याला शिजायला पण खूप वेळ लागत नाही, लगेच शिजते ही शेंग. आणि आपण खाता खाता नाही ना ती शेंग पूर्ण अशी खाल्ल्या जाते, शेवग्याच्या शेंगाने ओढावी लागत नाही, पूर्ण अशी चावल्या जाते बघा ती. खूप कवळ्या असतात ह्या शेंगा, त्याच्यामुळं शिजतात पण लगेच आणि खाताना पण त्रास देत नाहीत आणि टेस्ट पण खूप छान लागते ह्याची.
तर बघू शकता, आता तुम्ही म्हणसाल ताई एवढीशी कशी काय भाजी झाली, तर ह्याच्यामध्ये मी तिखट टाकून घेतलेलं आहे आणि ह्या साईडला जे दिसतंय ते मी मिठाची काढून घेतलेली आहे भाजी आणि तिखटाची सेपरेट घेते. जे तिखट खातात आमच्यात त्यांच्यासाठी तिखटाची आहे. तर नक्की ट्राय करा ही भाजी. बाय सर्वांना.